तीर्थक्षेत्र बाळे इथल्या खंडोबा मंदिरात चंपाषष्ठीला यात्रेची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. यावेळी श्रींचे दर्शन घेण्यासाठी आबालवृद्ध भाविकांची एकच मांदियाळी दिसून आली. भाविकांनी येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत मंदिरात भंडाऱ्याची मुक्त उधळण केली.
ए गप रे बाबा उगा.
दरम्यान श्रींच्या गाभाऱ्यात आणि मंदिरात सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. याबाबत मंदिराचे ट्रस्टी अध्यक्ष विनय ढेपे यांनी अधिक माहिती दिली.
मी विनय विजय ढेपे, अध्यक्ष श्री खंडोबा देवस्थान बाळे. प्रथम महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रातून येणाऱ्या श्री खंडेरायाच्या सर्व भाविकांचे मी श- खंडोबा देवस्थान बाळे ट्रस्टी अध्यक्ष म्हणून सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत करतो. आज मार्गशीर्ष चंपाषष्ठी. आजच्या दिवशी श्री खंडेरायाचे जे पाच दिवसाचे घट असतात ते आज घट उठतात व ज्या भाविकांनी जो पाच दिवसाचा उपवास ठेवलेला असतो ते भाविक आज उपवास सोडतात व आज श्री खंडेरायाला भरीत रोडग्याच्या नैवेद्याचा मान आहे तो नैवेद्य दाखवून आजच्या आजपासून श्री खंडेरायाच्या यात्रेला सुरुवात होते. आज सकाळी साडेपाच वाजता काकडा आरती होऊन श्री खंडेरायाचं मंदिर हे दर भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. साडेआठ वाजता श्रींचा अभिषेक, महाअभिषेक होऊन महापूजा होऊन दिवसभर जे धार्मिक कार्यक्रम आहेत, जागरण गोंधळ करणे, तळी भंडारा उचलणे, वारू सोडणे, जावळ काढणे असे विविध कार्यक्रम ह्या मंदिर परिसरात चालतील व भाविक दिवसभर खंडेरायाचं दर्शन घेतील व संध्याकाळी साडेआठ वाजता परत श्रींची महाआरती होऊन महा महा अभिषेक होऊन जे हे नंदीध्वज आहेत.
यावेळी अनेक भाविकांनी पोटंबा भरला आणि श्रींच्या चरणी नतमस्तक झाले. यावेळी साऱ्या मंदिर परिसरात अनामिक धार्मिक चैतन्य पसरल्याचे दिसून आले.